नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत मावा अनारसे. गौरीसाठी नैवेद्य म्हणलं की अनारसे तर व्हायलाच हवेत. तर कुठला तांदूळ वापरायचा, कशा पद्धतीने भिजवायचा, किती पिठाला किती गूळ घालायचा, घरच्या घरी खवा कसा बनवायचा, हे सर्व व्यवस्थित सुटसुटीत माहिती सांगितलेली आहे. योग्य प्रमाणात कसे बनतात, एकदम जाळीदार पाहू शकता, बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत बनलेले आहेत, मस्त झाले, पाहू शकता कलर पण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर मी इंद्रायणी तांदूळ घेतलाय, 2 कप म्हणजे अर्धा किलो घेतलाय. त्याला आता भिजत घालायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे. तर आपण 3 दिवसासाठी भिजणार ठेवत आहोत. तर आपल्याला रोज पाणी बदलायचं आहे. अशा पद्धतीने रोज पाणी बदलून नवीन पाणी टाकायचं आहे. अशा 3 दिवस करायचं आपल्याला. पाहू शकता तांदळाचा कलर बदलला आहे. 2 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. आता हे पाणी काढून घ्यायचंय. तर चौथ्या दिवशी आपल्याला ते व्यवस्थित धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. आता आपल्याला हे चाळणीवरती टाकून पाणी निथळून घ्यायचंय आणि आपल्याला फॅनच्या हवेखालीच अर्धा तास सुकून घ्यायचे. कडक उन्हामध्ये वगैरे घालायचे नाही आणि फॅनच्या हवेखाली सुद्धा कडक होऊ द्यायचे नाही. त्याच्यावर स्वच्छ पाणी टाकून परत धुवून घेतले म्हणजे वास येणार नाही. तर मस्त भिजले. आपण कुठलाही तांदूळ वापरू शकतो, पण इंद्रायणी तांदळाचे एकदम मऊ होतात, त्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. त्याला मी कपड्यावरती सुकायला ठेवलाय.
अर्धा तास फॅनच्या हवेखालीच ठेवलाय. आता अर्धा तास झालेला आहे, पाहू शकता जास्त कोरडे नाही झालेले आणि जास्त एकदम ओले पण नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचंय. आणि बारकी चाळणी असते आपली, सोजीची चाळणी म्हणतो, त्या चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचंय. मोठी रव्याची जी चाळणी असते त्यांनी नाही गाळायचं कधी अनारसेचं पीठ, एकदम बारीक चाळणी असते त्यांनीच गाळून घ्यायचं. ओले तांदूळ लवकर बारीक होतात. आपण जेवढं बारीक पीठ दळू तेवढे अनारशाला छान जाळी पडते. पाहू शकता आता असे गाळून घ्यायचे सर्व. तांदूळ जरी एखाद्या दिवशी एक्स्ट्रा राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त पाणी बदलायचं म्हणजे जास्त वास येत नाही त्याचा. मी अशाच पद्धतीने सर्व पीठ मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. खूप छान बनतात मावा अनारसे, नक्की बनवून पहा. आपण दुसरे साधे गुळाचे, साखरेचे सर्व बनवून झालेले आहेत. दोन्ही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत दीपावलीमध्ये. तर हा मावा अनारसे खूप छान बनतात आणि टेस्ट पण खूप मस्त लागते, नक्की बनवून पहा. आता हे पीठ आपलं दळून झालेलं आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. आता आपल्याला पीठ मोजून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला गूळ घालायला अंदाज लावण्यासाठी. 3, 4 कप झाले. तर हा आणखी एक अर्धा कप, तर 4.5 कप आपलं पीठ भरलेलं आहे. तर मी यातले अर्ध्याचे बनवणार आहे आणि अर्ध पीठ ठेवणार आहे. नंतर आपल्याला हवे तेव्हा बनवून खाऊ शकतो. तर हे 4.5 कप पीठ झालेलं आहे. आता त्यातलं मी अर्ध काढून घेणार आहे आता बनवण्यासाठी. तर आपल्याला 2.25 कप काढून घ्यायचंय, म्हणजे पाव किलोचं माप होतंय बरोबर.
हे झालंय आपलं अर्ध म्हणजे पावशेर तांदळाचं माप. तर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर मी गूळ घेतलाय 150 ग्रॅम, अर्धा कप घेतलाय, मोजूनच घेतलाय मी. तुम्हाला जर हवा असेल तर एकदम थोडासा घालायचा, किती अर्धा चमचा, ह्याच्यापेक्षा जास्त नाही वापरू शकत. आणि कमी जर केला तर अनारसे कडक होऊ शकतात. आता मिक्स करून घ्यायचे. ह्याला मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे गुळाला पाणी सुटते आणि व्यवस्थित पिठाला काही जास्त दूध वगैरे घालण्याची गरज नाही पडत. आता गूळ व्यवस्थित मिक्स झालाय सर्व पिठामध्ये. आता आपल्याला याला फिरवून घ्यायचे, जास्त फिरवायचं नाही, थोडंसं फक्त गूळ आणि पीठ एकजीव होईपर्यंतच आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकता, उगा एक सेकंद भरच फिरवून घेतलंय, जास्त फिरवण्याची गरज नाही. पाहू शकता मस्त गोळा बनतोय. अशाच पद्धतीने सर्व पीठ काढून घ्यायचे. पीठ तसं जर मळलं तर मग खूप पातळ होण्याची शक्यता असते गुळाच्या पिठाला. आपण असं साखरेचं कसं मिक्स करायचं याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. पीठ काढून झालंय, 1 चमचा मी तूप घातलंय आणि थोडंसं 1 किंवा 1.5 चमचा मी दूध वापरणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित मुरलं पाहिजे. पण ते अनारसे बनवताना आताच नाही घालणार आहे मी, फक्त याला तूप मिक्स करून ठेवलं. तुपामुळे छान टेस्ट लागते पिठाला. पिठामध्ये कधी पण तूप मिक्स करायचं थोडं. मस्त मऊ झालेलं आहे. थोडंसं आता भिजत ठेवायचं. हे असंच गूळ घालून 15 दिवस 3 आठवडे सुद्धा राहू शकतं, महिनाभर सुद्धा राहू शकतं गूळ घालून ठेवलं तर. आणि तसं पण राहतं, पण पीठ ओलं असल्यामुळं नाही टिकत, त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं स्टोअर करून, खूप दिवस टिकतं. आता आपण खवा बनवून घेतोय, म्हणजे मावा बनवायचा. मी हे 1 कप दूध घातलंय, म्हणजे पाव लिटर दूध आहे. आपण खवा घरीच बनवणार आहोत.
त्यामध्ये आता मी मिल्क पावडर वापरणार आहे. आपण विकतचा मावा सुद्धा आणून वापरू शकतो. मी अर्धा कप मिल्क पावडर वापरली. आता हा 10 मिनिटांमध्ये ह्याचा खवा तयार होतो. सारखं हलवत राहायचं, चिकटणार नाही खाली, याची काळजी घ्यायची आपल्याला. आणि पावडर टाकल्या टाकल्या गुठळ्या होणार नाहीत हे बघायचं. साखर घातली 2 चमचे किंवा त्यापेक्षा कमी घातली तरी चालेल. आपले अनारसे ऑलरेडी गोड असतात. हे आपल्याला स्टफिंगसाठी वापरायचं आहे आतमध्ये. हा झालेला आहे आपला 50 ते 60 ग्रॅम खवा झाला असेल तयार. 10 ते 12 मिनिट लागले मला हे खवा बनवण्यासाठी. तुम्हाला जर अवेलेबल होत असेल तर रेडीमेड खवा आणून वापरू शकता. मस्त तयार झालेला आहे आपला मस्त खवा. पाहू शकता कलर किती भारी आलाय, छान थंड थंड झालाय आता खवा. आपण ही एक्स्ट्राची स्टेप वापरलेली आहे. नक्की बनवून पहा, खूप छान लागतात, मस्तच टेस्ट लागते. थोडंसं कोरडं आहे, मी ह्यामध्ये 1 ते 1.5 चमचा दूध घालणार आहे, म्हणजे त्याची व्यवस्थित गोळी बनले जाईल. सर्व व्यवस्थित पांगून घ्यायचं आणि मग नंतर दूध घालायचं. थोडीशी केळी वापरली तरी पण चालेल, केळीमुळे पण छान जाळी पडते आणि चव पण खूप छान लागते केळीमुळे अनारसेची. मी मागचे व्हिडिओ अपलोड केले त्यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा केळी वापरलेली आहे, साखरेचे आणि गुळाचे. अशा गोळ्या बनवून ठेवायच्या आपल्याला खव्याच्या.
तुम्ही कशा पद्धतीने अनारसे बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. तर याची गोळी बनवून घ्यायची आपल्याला अनारसेच्या पिठाची. थोडंसं जर चिरत असेल तर थोडं दूध घाला किंवा थोडासा गूळ घाला, पण गूळ घालण्याची घाई करू नका. अगोदर एक तळून पहा, जर ते कडक बनले तर मग थोडासा गूळ घालायचा, नाहीतर गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर अनारसे लगेच विरतात. अनारसे म्हणजे खूप जपून करायचे रेसिपी आहे. थोडं जरी कमी जास्त झालं की लगेच बिघडतात. कधी कधी पुऱ्यासारखे फुगतात, कधी तेलात टाकले की विरतात. पीठ जर मोठं राहिलं तरी सुद्धा विरतात आणि गुळाचं प्रमाण जास्त झालं तरी विरतात. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. मध्ये आपण खवा पण घातलेला, थोडंसं तेलाचा हात घ्यायचा म्हणजे अशा प्रकारे व्यवस्थित मस्त थापता येतात आपल्याला. पाहू शकता झालं का नाही आपल्या नेहमीच्या अनारसेसारखी एकदम मस्त शेप आलेला आहे. आता दुसरं पण अशाच पद्धतीने मी बनवून दाखवते. एक अशी पारी बनवल्यासारखं बनवायचे आणि मध्ये आपल्याला हे गोळी बनवलेली घालायची खव्याची आणि त्याचं असं तोंड जुळवून घ्यायचंय, चिटकून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित, म्हणजे खवा बाहेर निघणार नाही तळताना. अशा पद्धतीने. आणि त्याला पण आता आपण पहिल्या अनारशासारखं थापून घ्यायचंय. वा, मस्त झालंय. आणि जमेल तेवढं जास्त पातळ नाही करायचं, आपल्या एरवीच्या अनारशासारखं थोडंसं जाडसर ठेवायचं, नाहीतर खवा बाहेर येण्याची दाट शक्यता आहे. मस्त अशा पद्धतीने मी बनवून घेतले. जास्त नाही करून ठेवायचे, नाहीतर मग ते सुकल्यानंतर फुटू शकतात. मी तेल तापायला ठेवलेले अशा पद्धतीने मी 5 बनवून घेतले. तेल तापलेलं आहे, तेल छान तापून द्यायचं म्हणजे जास्त कडकडीत पण नाही होऊ द्यायचं आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. फुल फ्लेमवरती नाही तळायचे, नाहीतर मध्ये कच्चे राहतात आणि वरून कलर त्याचा काळपट होतो. पलटून घ्यायचे. मस्त झालेत. गूळ जर कमी पडला तर नुसते पुरीसारखे फुगतात, पण जाळी नाही पडत. मग थोडासा आपण गूळ वापरायचा. मी तेलातच तळते, तुपात तळल्यावर तर अजूनच छान लागतात. तुपातील अनारसे खूप भारी लागतात. मस्त तर तळून झालेला आहे. आता काढून घ्यायचंय. तेल व्यवस्थित निथळून काढून घ्यायचं आपल्याला. मस्त कलर आलाय. वा, खूपच छान. काढून घ्यायचं आता. तोपर्यंत मी तेल जरा अनारशामध्ये जास्त जात असते, तेल निथळेपर्यंत मी दुसरा पण टाकलाय. वा, आहा, खूपच छान झालाय. आता दुसरा पण तळत आलाय. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे. स्टार्टिंगला मीडियम फ्लेमवरती आणि मग नंतर एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. फुल फ्लेम बिलकुल नाही करायची. मस्त झाले. ह्याला आलटून पलटून तळून घ्यायचे. थोडंसं वरतून खसखसच्या साईडला आपण झाऱ्याने तेल टाकायचे. मस्त, वा, पाहू शकता काय जबरदस्त दिसतो. काढून घ्यायचा हा पण मी दुसरा टाकलाय अजून यातलं तेल निथळेपर्यंत. मस्त झालाय आता हा तिसरा पण तळून होत आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आता सर्व तळून घ्यायचे. पलटून घ्यायचं आहे परत एकदा. झाऱ्याने थोडं थोडं वरतून तेल टाकायचंय, म्हणजे वरची साईड व्यवस्थित तळल्या जाते. लो फ्लेमवरती थोडासा वेळ लागतो, पण छान तळले जातात आतपर्यंत, मस्त जाळी पडते. पलटी केली एकदा. मस्त पलटी मारायची परत एकदा त्याला. झालेला आहे, आता काढून घ्यायचंय. जास्त वेळ नाही ठेवायचा, नाहीतर मग कलर फार चेंज होतो त्याचा, काळपट कलर येतो. तयार झालेले आहेत आपले सर्व तळून, आता पाहू शकता. वा, खूपच छान बनलेत, मस्त. अशाच पद्धतीने मी सर्व तळून घेतलेत, मस्त झालेत, पाहू शकता. मी एक मोडून दाखवते, पाहू शकता हे आतपर्यंत कशी छान जाळी पडली, फुगली आणि हा मधला खवा पण व्यवस्थित स्टफ झालाय, मस्त दिसतायत आणि एकदम मऊ झालेत. जिभेवर ठेवताच विरतील अशा पद्धतीने मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि बेल बटनावरती प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.